माढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये चोरट्यांनी रविवारी रात्री पावणे बारा ते सव्वा बाराच्या सुमारास मुक्त संचार केल्यानं या प्रभागातील नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. चौघा जणांच्या टोळक्यांनी शिवाजीनगरमध्ये हातात बॅटरी घेत प्रवेश करीत अनेकांच्या घराला बाहेरून कड्या लावल्या. दुचाकी गाडीचे लॉक तोडण्याचे प्रयत्न केले. एका घराचे गेट तोडून घराच्या कंपाऊंडमध्ये प्रवेश केला. मात्र या चौघाही चोरांच्या हाती काहीही पडलं नाही. शेवटी जाताना एका घराच्या वर लावलेला कॅमेरा देखील चोरट्यांनी फिरवला आहे. या भागात राहत असलेले रेल्वे कर्मचारी विठ्ठल चांगभले व प्राथमिक शिक्षक प्रवीण नागटिळक यांच्या इमारतीवर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटे कैद झालेत. या चोरट्यांचा शोध घेऊन माढा पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळण्याबरोबरच पोलिसांनी गस्त घालण्याची मागणी शिवाजीनगरवासीय करतायत. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं. काही घटना निदर्शनास आल्यास माढा पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अशीच घटना मागील तीन दिवसांपूर्वी कुर्डुवाडी शहरातील दशरथ गोरेनगर भागात घडली होती. घराच्या बाहेर घिरट्या घालणाऱ्या चोरट्यांचा सीसीटीव्ही देखील समोर आलाय. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.